Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
गाडीच्या वादातून तरुणाला मारहाण, तिघांवर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गाडी देण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकाला बेदम मारहाण करण्यात आली. या घटनेत चैतन्य जट्टाप्पा माळी, वय चोवीस, राहणार उत्तम चित्रमंदिर मागे, गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी रात्री महासत्ता चौकात गाडी देण्याच्या कारणावरून माळी व आरोपींमध्ये वाद झाला. वादाच्या रागात अंकुश मनोज पोवार उर्फ लाल्या, राहणार जय भवानी गावभाग, नरेश संजय ठाकूर देसाई, राहणार डीकेटी शेजारी आणि पिल्ल्या उर्फ नाव पूर्ण नाव व पत्ता माहीत नाही, या तिघांनी मिळून माळीला स्टीलच्या कडच्याने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीत माळी गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर सीपीआर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमी माळीने दिलेल्या फिर्यादीनुसार तिघांविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुरू आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.